भारतीय नौसेना दिवस. भारतीय नौदलाच्या कामगिरीची, देशासाठी त्यांचं असलेलं कर्तव्य, त्यांचा त्याग याचं स्मरण करण्यासाठी दरवर्षी चार डिसेंबर रोजी भारतीय नौदल दिन साजरा केला जातो. याच दिवशी चार डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ऑपरेशन ट्रायडंटच्या माध्यमातून भारतीय नौदलानं पाकिस्तानी नौदलाचा पराभव केला होता आणि पी एन एस खैबरसह चार पाकिस्तानी जहाजं बुडवली होती. असं म्हणतात की या दिवशी या भारतीय हल्ल्यामुळं पाकिस्तानच्या बंदरावर जी आग लागली होती ती सात दिवस धुमसत होती. या ऑपरेशन ट्रायडंट प्रसंगी भारतीय नौदलानं कराची बंदर आणि शहराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं. मोठ्या प्रमाणावर इंधन साठा नष्ट करत मालवाहू नौका एम व्ही व्हिनस चॅलेंजर ही बुडवून टाकली. भारतीय नौदलातल्या शहीदांचं आणि कर्तृत्ववान अधिकाऱ्यांचं या दिवशी स्मरण केलं जातं.